नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर हेल्थ टॉक्स n tips. आज आपला अत्यंत महत्त्वाचा विषय वातावरण धरून विषय आहे. उन्हाळ्याचा जो त्रास होतो उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये त्याला धरून विषय आहे dysuria, burning micturition, मराठीमध्ये तिळीक लागणं म्हणतात किंवा उन्हाळी लागणं म्हणतात किंवा लघवीला जळजळ होणं असं म्हणतात. हल्ली आता दहा पंधरा दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये बरेच रुग्ण असे आले, लहान मोठे, की त्यांना लघवीचं लघवीला त्रास होतो, लघवीला जळजळ होते, म्हणजे उन्हाळी लागते. तर काय असतं हे, काय कारण असतं, कशामुळे होतं, लक्षणं काय आहे, तपासणी काय आहे, उपाय काय आहे, उपचार काय आहे, आपण हे सगळं सविस्तर या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. कृपया करून स्किप करू नका आणि सबस्क्राईब जर केलं नसेल आपला हा चॅनल तर कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा आपला विषय आहे उन्हाळी लागणं, लघवीला जळजळ होणं. असं उन्हाळ्यामध्ये कोणतेही रुग्ण नसतात, लहान असो, मोठे असो, स्त्री असो, पुरुष असो, वयोवृद्ध असो, गरोदर माता असो, स बरेच मॅक्झिमम बहुतांश लोकांना हा त्रास असतो की लघवीचा त्रास होणं, लघवीला जळजळ होणं किंवा उन्हाळी लागणं. तर कोणत्याही वयोगटात हा त्रास होतो. तर हल्ली कसं आहे, काही कारण काय असतं आपण ते बघूया. उन्हाळ्याचं शरीरात पाणी कमी पडलं, पाणीचं प्रमाण जर कमी झालं आणि पाणीचं प्रमाण कमी झाल्यानंतर जे लघवीला त्रास होतो तर ती एक लागते किंवा उन्हाळी लागते. तर पाणीचं फिल्ट्रेशन शरीरामध्ये पूर्ण होत नाही, पाणीचा वापर पूर्ण होत नाही, पाणी शरीरामध्ये कमी पडतं. आता घामाच्या रूपाने शरीराचं तापमान हे मेंटेन असतं, पण पाणी भरपूर पिणं आणि पाणी भरपूर पिऊन त्याचं लघवीचं रूपांतर लघ लघवीच्या रूपाने बाहेर निघणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता कामाचं स्वरूपही खूप महत्त्वाचं असतं. कोणी हाय हे बाहेर काम करत असेल, हेवी काम करत असेल, घाम येणार असेल तर घाम येत असेल तर पाण्याचं प्रमाण हे वाढवायचं. आता याला असं असतं की पाणी हे शरीराचं बाहेर गेलं पाहिजे, लघवीच्या मार्फत पाणी बाहेर गेलं पाहिजे, तेव्हा हा त्रास कुठेतरी कमी होतो. म्हणून उन्हाळी लागण्याचं, लघवीला जळजळ होण्याचं मेन कारण आहे शरीरात पाणी कमी असणं. तर कशामुळे होतो हा प्रकार? तर उन्हाळ्यामुळे शक्यतो पाणी कमी पडलं शरीरामुळे तर हा त्रास होतो. पाणी कमी पिल्याने हा त्रास होतो. आता लहान मुलं असतात, ते खेळण्यामध्ये बिझी असतात, त्याच्यामुळे त्यांना पाण्याचं भान राहत नाही. पण आई वडील म्हणून आपलं कर्तव्य असतं की त्यांच्याकडे थोडंसं लक्ष दिलं गेलं पाहिजे, पाणी भरपूर प्या असं. काही स्त्रियांना पुरुषांपेक्षा स्त्रियांचं प्रमाण थोडं जास्त आहे. कुठे आउटडोअरला गेले, बाहेर गेले, फिरायला गेले, टॉयलेटचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ते थोडंसं लाजून घाबरून ते पाणी कमी पितात.
कुठे हॉल्ट घ्यावं लागेल, कुठे सोय आहे का हे बघावं लागेल. त्यामुळे स्त्रियांना इन्फेक्शन हे लवकर होतो. लघवीत इन्फेक्शन झालं, सिस्टायटिस झालं तर हा त्रास होऊ शकतो. आता आपण लघवीचं इन्फेक्शन हा व्हिडिओ वेगळा बनवणार आहोत काहीतरी, पण त्याच्यामुळे एक इन्फेक्शन होऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे, मुतखडा असेल, जर मुतखड्याचा त्रास असेल आणि त्या व्यक्तींनी जर उन्हाळ्यात पाणीचं प्रमाण कमी केलं तर त्यांना नक्कीच त्रास होतो. आता एक किडनी असते, ही मूत्रनलिका असते, हे ब्लॅडर असतं. तर जर खडा कुठे मूत्रनलिकामध्ये की युरेटरमध्ये जर स्टोन असेल तर लघवीला त्रास होतो. तर आपण याच्यामध्ये असंही बघूया, काही काहींना प्रोस्टेटचा त्रास असतो वयामानाने. जे वयोवृद्ध लोक असतात त्यांना प्रोस्टेटच्या त्रासामुळे, वयामानामुळे ते प्रोस्टेटच्या त्रासामुळे लघवीला इन्फेक्शन होतो किंवा लघवीला जळजळ होते. युरेथ्रल स्ट्रक्चर हे बघितले आपण. युरेथ्रल स्ट्रक्चर हे पण म्हणजे जे लघवीची जागा असते, मागची जागा, ते थोडंसं जर चोकअप सारखं झालं तर लघवीला त्रास होऊ शकतो. तर प्रमुख असे कारण असतात, प्रत्येकाचं कारण वेगवेगळं असतं. तर सांगायचं तर पाणी कमी पिणं, मुतखडा असणं, लघवीचं इन्फेक्शन होणं, प्रोस्टेटचा त्रास असणं, हे असे काही प्रमुख कारण आहे त्याच्यामुळे हे लघवीला जळजळ होते. तर आता आपण बघूया लक्षणं काय काय आहेत. त्याच्यामध्ये उन्हाळ्यात जेव्हा जळजळ होते तेव्हा लघवी करताना खूप त्रास होतो, खूप वेदना होतात. असं वाटतं की आता लघवीला जावं लागेल, लघवी होईल, पण लघवी होत नाही, त्याच्या जागेवरती वेदनाच होतात. तर ते वेदना खूप म्हणजे खूप वेदना इतका त्रास देतात की अक्षरशः लोक वाकून जातात किंवा खाली बसून घेतात, इतका त्रास होतो. तर याच्यामुळे असं असतं की वारंवार लघवी लागते कधी कधी. तर लघवीचं जर होणं म्हणजे इन्फेक्शनचं लक्षणामध्ये वारंवार लघवी लागते, लघवी थांबून थांबून येते, कधी कधी थेंब थेंब लघवी येते, लघवीचा रंग लालसर किंवा पिवळा होतो. जर युटीआयचं इन्फेक्शन असेल तर आपण बोललोच आहे दोन मिनिटापूर्वी, आपण युटीआय परत वेगळा विषय घेणार आहोत, टॉपिक घेणार आहोत, पण थोडक्यात आपण सारांश बघणार याच्यामध्ये. युरिन ट्रॅक्टचं इन्फेक्शन असेल, सिस्टायटिस असेल किंवा मूत्रखड्याचा त्रास असेल तर लघवीला खूप त्रास होतो, वेदना होतात, अक्षरशः लोक खाली लोळतात, जमिनीवर लोळतात. आम्ही बघितले असे अनेक रुग्ण आम्ही बघितले की ज-, जमिनीवरती ते लोळतात. तर कधी कधी लघवीचं इन्फेक्शन झाल्यानंतर ताप पण येतो आणि अंगात थंडी पण वाजते, बारीक थंडी वाजते अंगाला आणि ताप येतो. तर याच्या तपासणी काय असते आपण तो बघूया. तपासणी सगळ्यात सरळ आहे, आपणच आपले तपासक आहोत. आता तुम्ही म्हणाल कसं, तर तुम्हाला लक्षात येईल की आपलं कामाचं प्रमाण, आपलं पाण्याचं प्रमाण कोणत्या स्वरूपाचं आहे त्यानुसार आपण तपासणी ही केली गेली पाहिजे. म्हणजे कसं केलं पाहिजे की लाल लघवीचा रंग जर थोडं पिवळसर वाटला तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. जर घामाचं स्वरूपाने शरीरातलं पाणी बाहेर जात असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. जर आपणच आपला तपासक आहोत याचा अर्थ असा आहे की जर आपली लघवी थोडीशी पिवळी झाली, पिवळसर झाली तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. हे आपला सगळ्यात सोपं, आपणच आपण तपासून याच्यावर उपचार करू शकतो. नंतर लघवीचं इन्फेक्शन, लघवी चेक करणं, लघवीमध्ये काही पस सेल्स आहे का, इपिथेलियल सेल्स आहेत का, काही आर बी सी सेल्स आहेत का, लघवी लालसर झाली तर पिवळसर आहे तर लघवी आपण चेक करून घ्यायचं. याच्यामध्ये सी बी सी नावाची तपासणी असते, त्याच्यामध्ये इन्फेक्शन किती प्रमाणात हे रक्तात ते आपल्याला कळतं. एक सोनोग्राफी असते, सोनोग्राफीमध्ये आपल्याला काय कळतं की सोनोग्राफीमध्ये असं कळतं की सोनोग्राफी केल्यावरती लघवीचं इन्फेक्शन आहे का, सिस्टायटिस आहे का, की मूतखडा वगैरे काय आहे का, का काही किडनीचं कार्य वगैरे काही व्यवस्थित आहे का, हे आपल्या सोनोग्राफीमध्ये बेसिक कळून जातं. याच्यावर आता उपाय काय असतो तर साहजिकच आहे, उन्हाळी लागणं, लघवीला जळजळ होणं किंवा तिळीक लागणं, याला उपाय असा असतं की पाणी शरीरात भरपूर ठेवा, लिक्विडचा वापर करा, घरामध्ये सरबत, निंबू पाणी, ज्यूस वगैरे याचा वापर करा, पाणीचं प्रमाण भरपूर ठेवा, शरीराला लागेल त्याचा प्रमाण पाणीचं ठेवा तुम्ही <clears throat> तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार आणि तुमच्या दैनंदिन जीवनानुसार, जीवनशैलीनुसार पाण्याचं प्रमाण हे भरपूर ठेवायचं. कामाची पद्धत थोडीशी बदलायची. आता कामाची पद्धत बदलायची म्हणजे सकाळी सकाळी जे बाहेर शेतीत काम करतात, जे बाहेर काम करतात, बाहेरगावी काम करतात किंवा दिवसाभर बाहेर साईटवर काम करतात, लेबर काम करतात, ते कामाची पद्धत थोडीशी बदलून घ्यायची, स्मार्ट वर्क करायचं. सकाळी लवकर सहा सात वाजता उठून जायचं, एक वाजेपर्यंत, साडेबारा तर एक वाजेपर्यंत काम करायचं, एक ते चार ही वेळ घरातच थांबायचं किंवा सावलीत थांबायचं, चार नंतर परत मी संध्याकाळी सेकंड शिफ्टमध्ये काम करू शकता. असं स्मार्ट पद्धतीने काम करायचं. आणि याच्यावरती उपचार काय तर तुम्हाला परत सांगतो, मोबाईलवर टाईप करा किंवा कागद आणि पेन घ्या, लिहून घ्या. एक सिटाल नावाची बाटली असते, सिटाल नावाची बाटली उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कायमस्वरूपी घरी ठेवायची. जेव्हा कधीही त्रास होईल, शक्यतो हा त्रास रात्री दहा नंतर अकरा नंतर जेव्हा शरीर शांत होतं, वातावरण थंड होतो, त्यावेळेस हा त्रास होतो. तर सिटाल नावाची बाटली असते, ती बाटली प्रमाणानुसार पाण्यात टाकून घ्यावी, इमर्जन्सीला खूप उपयोगी पडते. सिटाल नावाची बाटली घरात असू द्या, तर सिटाल बाटली घरात ठेव ठेवा, कायमस्वरूपी उन्हाळ्यात ती बाटली ठेवायची. नंतर हिचा उपयोग झाला नाही, एक्सपायर झाली तर बाटली फेकून द्या, पण हिचा वापर घरात हे कायम ठेवायची. लहान मुलांना, वयोवृद्धांना, गरोदर मातांना, कोणत्याही पुरुष स्त्रियांना ही बाटली चालते. तर याचं सिटाल नावाचं औषध आहे, हे कायमस्वरूपी घरी घरात ठेवा. मी पुन्हा पुन्हा नाव घेतोय, Cital, C I T A L, Cital किंवा रिनल्का नावाची बाटली असते. ही बाटली घरात ठेवून पाण्यासोबत ही बाटली घ्यावा, लगेच तुम्हाला त्याचा असर पडेल किंवा फरक पडेल. नंतर खूप त्रास झाला तर अशा वेळेस जेव्हा गुळ खायचा, गुळ जेवताना दुपारी आता बरेच जुने लोक आहेत जे बाहेर कामाला जातात की टिफिन घेऊन जातात, डबा घेऊन जातात, ते गुळाचा खडा सोबत ठेवतात. गुळ हे थंड पदार्थ आहे. गूळ खाऊन भरपूर पाणी प्यायचं तरी थोडाफार फरक पडतो. सब्जा नावाचा एक प्रकार तुम्ही ऐकला असेल, तर पाण्यात टाकून थोडंसं भिजवायचं, त्याचा आकार वाढतो. सब्जा हा अतिशय थंड पदार्थ आहे, उष्णता कमी करतं. वॉटर बॉटलमध्ये, पाण्याच्या बाटल्यामध्ये किंवा घरामध्ये सब्जा हा पाण्यात टाकून दिल्यानंतर थंड वाटतं आणि हा त्रास कमी होतो. तर याचा कांद्याचा कधी कधी अजून एक आयुर्वेदिक जुने आपले आजी आजोबा हे वापर करायचे, कांद्याचा रस आणि खडी साखर. एक थोडं कांद्याचा रस घेतला ना, एक दोन चमचे कांद्याचा रस, थोडीशी चमच्यावर खडी साखर एकत्र करून पिल्याने सुद्धा तर लघवीचा त्रास हा कमी होतो. तर असा प्रकार ह्या लघवीला जळजळ होण्याचे लक्षणं खूप वाढलेत, रुग्ण खूप वाढलेत. तर अपेक्षा करतो की तुम्ही याचा सगळ्यांना फायदा होईल. तर पाणीचं प्रमाण भरपूर ठेवा, लघवीचं जळजळ होण्यापासून वाचवा, उन्हाळीपासून वाचा आणि अपेक्षा करतो की याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. आपला आप्तेष्ट मित्रपरिवार सगळ्यांना शेअर करा, आपला चॅनल ला सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला पुढे नवीन नवीन व्हिडिओ मिळतील. तोपर्यंत पाणी भरपूर प्या, आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.